नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Bigg Boss मराठीचा ग्रँड फिनाले लवकरच पार पडणार आहे आणि नुकतंच घरातनं बाहेर आल्यात ते म्हणजे वर्षाताई. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये वर्षाताई. आणि खरं तर थोडक्यासाठी ग्रँड फिनाले हुकलंय, कुठेतरी खंत वाटते का? नाराज आहात का थोड्या?
नाराज नाही आहे, पण खंत जरूर वाटते. कारण शेवटी हा खेळ आहे, कुणाला तरी आऊट व्हायचं होतं, पण मिड वीक eviction माझ्या वाट्याला यावं याचं मला खूप वाईट वाटतं. कारण <clears throat> अगदी जवळ पोचले होतं, माझे पावलं अगदी फिनालेकडे अगदी अशी होती, रेड कार्पेट तिथे होतं आणि एवढ्यात मला मागे यावं लागलं, याची नक्कीच खंत वाटते.
पण वर्षाताई, काय वाटतं, ह्याच्या इथपर्यंत येण्याचा प्रवास कसा होता? कारण बऱ्याच गोष्टी झाल्या की तुमच्याबद्दल बोललं गेलं किंवा जान्हवीने तुम्हाला उलट बोललं, निक्की तुम्हाला उलट बोलली. हे सगळ्या गोष्टी अजूनही डोक्यात आहेत का तिथून बाहेर पडल्यानंतर सगळ्या गोष्टी विसरल्या?
तिथेच सगळ्या गेल्या गोष्टी मनातून. जेव्हा त्यांनी माफी मागितली आणि माफी <clears throat> मना म्हणजे प्रांजळपणे मागितली आहे माझी जान्हवीने आणि निकीने सुद्धा, त्यामुळे तेव्हाच त्या गेल्या. माझ्या मनात काहीच नव्हतं. मी अगदी जी कोरीपाटी करून आत गेले होते तीच कोरीपाटी करून मी बाहेर आले, सगळं मागे ठेवून, ना खंत ना खेद अशा वृत्तीनेच मी बाहेर आले. मला जरासुद्धा मी गहिवरले नाही, जरासुद्धा. म्हणजे असं नव्हतं की तो मास्क होता, ती खरीच माझी मनस्थिती तशी होती की अगदी स्थितप्रज्ञासारखी. मी कधीही असं म्हणजे मोह तो जो आहे त्या मोहजालात मी कधीच अडकले नाही. जेव्हा मी त्या घरात प्रवेश केला तेव्हासुद्धा ते मोहजाल जरी ते छान म्हणजे ते जग ते इतकं छान नाही आहे, म्हणजे छान आहे, सुंदर आहे बाह्य सगळं, पण तिथे राहणं, आपलं अस्तित्व टिकवणं ही तारेवरची कसरतच आहे. कारण परफॉर्मन्सचा एक भयंकर ताण असतो आपल्या, आपण परफॉर्म केलं पाहिजे, आपण दिसलं पाहिजे, हा जो ताण असतो प्रत्येक दिवशी सकाळी उठल्यानंतर. आणि एकाकी प्रवास, माझा तर एकाकी होता, मला कोणीही नव्हतं, माझे कुणाबरोबरच तसे जान्हवी जरी माझ्याजवळ आली, आर्या जरी माझ्याजवळ आली, तरी माझं स्ट्रगल त्यांनी वाटून घेतलं नाही आणि त्यांनी वाटून घ्यावं अशी माझी अपेक्षाही नव्हती. त्यामुळे मी स्वतंत्र खेळाडू होते आणि म्हणूनच ते फार कठीण होतं. तर मला असलं काहीही त्या मोहजालात मी बुडाले नाही.
पण वर्षाताई, तुम्ही म्हणालात की बाहेर आल्यावर खरं तर तुम्ही सगळं विसरलात, माफही केलं तुम्ही मोठ्या मनाने, तिथे सगळ्यांनी माफी मागितल्यावर. पण तुम्ही एका एपिसोडमध्ये म्हणालेलात की ते शब्द आहेत ते बाणासारखे टोचले जातात आणि त्याची कुठे परतफेड होऊ शकत नाही. सो ते अजूनही निक्कीचे ते शब्द तुम्हाला आठवतात का आणि ते कुठेतरी मनात आहेत का अजून पण, जरी माफ केलं असलं तरी?
नाही, मी शब्द टोचत राहतात असं नाही म्हणाले तिला. मी तिला म्हणाले शब्द हे बाणासारखे असतात, ते एकदा गेले की गेले, ते परत आणता येत नाही, परत घेता येत नाही. त्यामुळे कारण कसं झालं, ती काय करायची, काहीतरी विधान करायची, मग भाऊच्या धक्क्यावर माफी मागायची, मग परत काहीतरी विधान करायची, परत माझी माफी मागायची. मग माझं असं म्हणणं आहे की तुला माफीच मागायची आहे प्रत्येक वेळा, मग तू मग माफी तरी का मागतेस? म्हणजे खरंच तू माफी मागतेस का, का मागायची म्हणून मागतेस? असं झालं. त्यामुळे मी तिला म्हणाले, मी आत्ता हे तुझं ऐकून घेते, पण मी तिला माफ केलं नाही म्हणता असं नाही, आणि माझ्या मनात ते अजिबात नाही, अजिबात राहणार नाही ते माझ्या मनात.
पण जान्हवीबद्दल पण, कारण जान्हवी सुरुवातीला अक्षरशः ती पुरस्कारांवर आली, की जे पुरस्कार तुम्हाला दिले गेले त्या अवॉर्ड्सवर आली. ज्यांनी तुम्हाला पुरस्कार दिला खरं तर त्यांच्याही इमेजसाठी तो धक्का होता. सो तुम्हाला ते तरी कुठेतरी लागलं का? जरी शेवटच्या आठवड्यात ती तुमच्या फार जवळ आली किंवा एका पॉईंटनंतर जरी ती तुमचे पाय दाबून देत असेल किंवा तुमच्याशी एक जवळीक साधली असेल, तरी ती जे बोललेली ते खरं तर चुकीचंच होतं असं तुम्हाला नाही वाटत?
निश्चित चुकीचं होतं, पूर्णपणे चुकीचं होतं. कारण ती अगदी सहजपणे बोलून गेली, अविचाराने. विचारसुद्धा तिच्या मनात आला नाही की हे आपण शासनाबद्दल बोलतोय. मी तिला म्हटलं, अगं शासनाचे 3-3 पुरस्कार आहेत मला त्या अभिनयाचे. ती म्हणाली त्यांना पस्तावत असतील ते. अरे शासन पस्तावत असेल. त्यामुळे तिने खरं विचारच नाही केला. ते अगदी इमॅच्युअर, अपरिपक्व पद्धतीने तिने ते विधान केलं. पण नंतर तिने माफी मागितली आणि खरंच तिने अशी चूक परत कधी केली नाही, कधीच केली नाही. याबद्दल मी तिला पूर्ण श्रेय देते याचं.
पण त्या दोघी नेहमी असं म्हणतात की फुटेजसाठी फुटेजसाठी सगळ्या गोष्टी केल्या जातात. मुद्दामून त्या दोघींनी तुम्हाला टार्गेट केलं होतं किंवा त्या सतत तुमच्या मागे यायच्या, कारण तुम्हाला काही बोलल्यावर तिची चर्चा होणारच हे त्या दोघींना नंतर कळून चुकलेलं की तुम्हाला जरा काही बोललं, तुमच्याशी जरा काही, कारण पहिल्याच आठवड्यात निक्कीने तुमच्यासमोर वाद घातला, त्याच्यानंतर मग जान्हवी तुमच्या मागे पडली. कुठेतरी त्या वर्षाताईंना टार्गेट करून ते फुटेज घ्यायचा प्रयत्न करत होत्या.
जान्हवीने प्रांजळपणे कबुली दिलीच आहे की सुरुवातीला मी जे वागले ते पूर्णपणे फुटेजसाठीच वागले, दिसण्यासाठीच वागले, हे तिने कबूल केलंच आहे. पण निकीचा फुटेजचा मुद्दा नव्हता, कारण निकीला तशीही फुटेज मिळणार होती आणि ती मिळालीच तिला शेवटपर्यंत. याचं कारण ती नेहमी चर्चेत अशासाठी राहिली तिच्या खळबळजनक विधानांमुळे आणि तिचं जे आक्रमक वागणं आहे ते नाहीतरी दिसणारच होतं. त्यामुळे तिने ते फुटेजसाठी केलं असं मी नाही म्हणणार. तिचा तो स्वभाव आहे, जो स्वभाव आम्हाला ह्याच्यात दिसला. ती बाहेरच्या जगात कशी आहे मला माहिती नाही. जो स्वभाव तिचा आम्हाला बिग बॉसमध्ये सीझन 5मध्ये दिसला, सुरुवातीपासून आत्तापर्यंत मी बाहेर पडेपर्यंत ती तशीच आहे. अगदी आत्तासुद्धा ती माझ्याशी मैत्रीमध्ये तिची होते झाली, पण मध्येच ती माझ्यावर उलटून येते. फ्रूट सॅलडचा मुद्दा तिने आत्ता काढला आणि अगदी आमचे म्हणजे व्यवस्थित जुळतंय की काय इतक्यात तिने परत माझ्यावर तो वार केला. चला अहो सगळे उभे राहा, ह्याच्यावर बोला, असं तिने सगळ्यांना प्रवृत्त केलं बोलायला. त्यामुळे तिने हे त्याच्यासाठी केलं असं मी नाही म्हणणार.
डीपी दादांवर नेमका वर्षाताई काय राग होता? कारण बऱ्याच वेळेला ते कुठेतरी सार्कॅझम दिसत होता आम्हाला किंवा ते म्हणतात ना टोला लगावतात तशातला प्रकार तुमच्या दोघांकडनंही आम्हाला दिसत होता. त्यांच्यावर खरंच कुठल्या बाबतीत राग होता का? त्यांनी जरी निघताना तुमची माफी मागितली, खरं तर सगळ्यांनीच तुमची माफी मागितली, पण हा माफीनामा हा सगळ्यांना नंतर सुचतो. डीपी दादांबद्दल तुमचं काय मत आहे? का थोडासा रागराग होता त्यांच्याबद्दल?
कारण स्पष्ट आहे ना, त्याचं जे वागणं होतं ते अतिशय पोरकटपणे तो वागत होता. मला त्याचं वागणं नाही कधीच रुचलं आणि मी ते त्याला त्याला स्पष्ट बोलून दाखवलं. तसंच तो दिशाभूल करण्याचा मला प्रयत्न केला त्यांनी 2-3 वेळा. एक तर त्यांनी मला जान्हवीबद्दल माझ्या मनात एक विष पेरल्याचा प्रयत्न केला, तिच्याबद्दल गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला. जे तिने केलंच नाही ते तिने केलं असं त्यांनी मला सांगितलं. त्यांनी मला सांगितलं की अरबाजबरोबर तिने असं एक तह केला किंवा काय म्हणतात त्याला डील केलं की तुमच्या घरट्यात अंड घालायचं. तो टास्क असा होता की जर तुम्हाला उमेदवारीतून काढायचं असेल ह्याच्या कॅप्टनशिपच्या, तर तुम्ही त्याच्या घरट्यात अंड घालायचं. तर जान्हवीने म्हणे असं डील केलं की तुमच्या घरात अंड टाक आणि तू माझ्या घरट्यात अंड टाकू नको, असं तिने अरबाजला सांगितलं. असं तिने म्हटलंच नव्हतं. तिने फक्त एवढं म्हटलं होतं की तू माझ्या घरट्यात अंड टाकू नको जेणेकरून मला उमेदवारी मिळेल. पण वर्षाताईंच्या ह्याच्यात अंड टाक असं नव्हतं म्हटलेलं तिने. तर त्याचा प्रश्न जेव्हा मी त्याला विचारला तेव्हा त्यांनी सरळ सरळ उत्तर देण्याचा नाकारलं आणि मला म्हणाला तुम्ही मला संधीच दिली नाही तू बोलायचं. म्हटलं अरे तू जो कोकलत होता 15-20 मिनटं ते काय कोकलत होता, कारण तुझ्याकडे मुद्दाच नव्हता, तुझ्याकडे बोलण्यासारखं. त्यामुळे तसंच. आणि अजून एकदा त्यांनी माझी दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जेलच्या बाबतीत की तुम्ही जेलमध्ये निकीला घालू शकता, तुमच्या अधिकारात ते आहे, तुम्ही कॅप्टन आहात, आणि असं करून तो बाजूला झाला, असं तो वागला. ते मला त्याचं वागणं आवडलं नाही. दुसरं, तो अंकिताला मी काहीही बोलायला गेला हा मध्ये उभा राहायचा. अरे तू का उभा राहतो, तिला तोंड नाही का बोलायला, ती बोलू शकत नाही का, एरवी ती बोलत असते, भाषणं देत असते, असं व्हायला पाहिजे आणि तसं व्हायला पाहिजे, मग तू का बोलतोस, तुझा खेळ खेळ ना तू, तू का तिचा वकील होतोस. निकी तिला त्याला नेहमी चिडवायला म्हणायची ये सस्ता वकील सस्ता वकील. मी तसं नाही म्हणणार, पण खरंच तो तिचा वकील आहे. वकील
पण ताई, असं नाही वाटत की जसं तुम्ही म्हणताय की डीपी अंकिताचा वकील वाटतो, तसंच कुठेतरी अरबाज सुरुवातीला असताना निक्कीचा वकील होता आणि नंतर अरबाज गेल्यानंतर अभिजित तिचा वकील झाला, असं नाही वाटत तुम्हाला?
हो वाटतं ना, वकील असं नाही, पण तो काहीही झालं तिचा मुद्दा पाठीशी घालायचा. वकिली करत नव्हता, कारण तिला वकिली करायची गरज नाही, ती तशी बोलायची आपल्या बाजूने. अंकिता काय करायची, स्वतः गप्प बसायची त्यावेळेला आणि त्यालाच बोलू द्यायची धनंजयला. तसं निकीने नाही केलं, ती स्वतःसुद्धा बोलायची, ती ओरडायची पण ती बोलायची. तसंच अभिजितच्या बाबतीत अभिजितने कधीच तिची वकिली केली नाही, हे मी मान्य करत नाही. निकीने त्याची जरी बाजू घेतली, तिला जरी सॉफ्ट कॉर्नर म्हणजे खेळाच्या बाबतीत, म्हणजे एरवी नाही म्हणत मी, खेळाच्या बाबतीत त्याच्याबद्दल असला एक मित्र म्हणून, तरी कधीच अभिजित तिचा वकील झालेला मला दिसत नाही.
ओके.
तुम्ही म्हणालात ताई की खरं तर तुम्ही इंडिव्हिज्युअल शेवटपर्यंत तुमच्या तसं कोणी एवढं पाठीशी उभं नव्हतं, पण टीम बी सुरुवातीला तुम्ही टीम बी सोबत दिसलात बऱ्याच वेळेला आणि तो गेम करत करत तुम्ही पुढे आलात आणि नंतर तुम्ही टीम ए सोबत दिसलात. सो असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे की पहिले ते टीम एला घेऊन पुढेपर्यंत आल्या अर्ध्या प्रवासात आणि नंतर त्याने टीम ए चूज केली. तर हा आरोप तुम्हाला पटतोय का?
नाही, निश्चित नाही. कारण मी कुठल्याही ग्रुपमध्ये शेवटपर्यंत नव्हते, मी स्वतंत्रच होते. टीम बीनी माझ्यावर आरोप केला की तुम्ही त्यांच्याबरोबर गेलात. मी त्यांच्याबरोबर गेले नाही. बिग बॉसनी तसा ग्रुप पाडला होता. माझा ग्रुपच बिग बॉसने पाडला की तुम्ही निकी, अरबाज आणि कोण सूरज का कोण तरी कोण नाही आपलं वैभव, वैभव नव्हता, वैभव तोपर्यंत एविक्ट झाला कोणतरी, तर तो एक खेळाडू, असा त्यांनीच ग्रुप पाडले. त्यामुळे मी ग्रुप करणारी कोण? पण त्यावेळेला जर तुमचे ग्रुप बिग बॉसनी पाडले तर त्यावेळेला त्यांची बाजू धरून उचलून धरायला नको का? मग मी त्या ग्रुपची आहे असं कसं होईल? मला त्यांचे सगळेच विचार पटतात असं नाही. आणि बी ग्रुपचे तर नंतर मला पटलेच नाही, कारण त्यांनी मला पाहिजे तेव्हा माझी साथ कधी दिलीच नाही. त्यामुळे मी स्वतंत्रच होते शेवटपर्यंत.
एक आवर्जून विचारेन, कारण नुकताच आम्ही बिग बॉसची एक लाईव्ह महाचर्चा म्हणून एक प्रोग्राम केला, त्याच्यात प्रेक्षकांनी बरंच त्यांचे प्रश्न विचारले आणि बऱ्याच त्यांचे जे आरोप आहेत ते पोचवायचा प्रयत्न केला. त्यांचं असं म्हणणं होतं की वर्षाताई टास्कमध्ये कमी पडत होत्या आणि त्याच्याऐवजी पॅडीदादा टास्कमध्ये खेळत होते. सो कुठेतरी पॅडीदादांचं eviction लोकांना अनफेअर वाटलं. त्यांचं असं म्हणणं होतं की कदाचित वर्षाताई आधी बाहेर पडायला हव्या होत्या, कारण त्या टास्कमध्ये थोड्या कमी पडत होत्या बाकीच्यांपेक्षा, इतरांपेक्षा. काय वाटतं, लोकांचं हे मत तुम्हाला पटतंय का तुम्ही तुमच्या जागी व्यवस्थित होतात?
बिग बॉसचा खेळ म्हणजे टास्क नाही आहे, नंबर 1, हे लोकांनी समजून घ्यायला हवं. त्यामुळे त्यांचं हे म्हणणं मला पटत नाही. मी प्रत्येक टास्कमध्ये सहभागी झाली आहे, प्रत्येक टास्कमध्ये. कुणी म्हटलं मी नाही खेळले? हा आरोप मला मान्यच नाही आहे. कारण त्यांनी सांगावं कुठेतरी मी म्हणाले की प्लीज हां, मी ह्या टास्कमध्ये भाग घेत नाही कारण माझी शक्ती कमी असं म्हटलंय का मी? कुठल्याच टास्कमध्ये नाही. A to Z मी प्रस्थान करेपर्यंत त्या घरातून मी प्रत्येक टास्कमध्ये भाग घेतला आहे. माझी तिथे शक्ती कमी पडली तरी मी माझा खारीचा वाटा उचललेला आहे. त्यामुळे मी हे म्हणूच शकत नाही. हो, पंढरी माझ्यापेक्षा तरुण आहे, त्याच्यात चपळता आहे, तो धावू शकतो, हे करू शकतो. ती भूमिका मी नाही घेतली. मी वेगळ्या प्रकारचा टास्क खेळला. एक तर लगोरीचा टास्क मी खेळले, कॉईन हे करायचा, एकत्र करायचा, बंदूक उचलण्याचा, प्रत्येक टास्कमध्ये मी सहभागी झाली आहे. एकही टास्क असा नाही. आणि त्यांचं eviction हे अनफेअर होतं. तुम्हीच तर केलं आहे त्यांना एविक्ट. तुम्ही म्हणता असं, तो एविक्ट कशामुळे झाला? हां, मग तुम्हीच केलं ना, मग त्याचं खापर तुम्ही माझ्यावर का फोडताय?
हे मी त्यांना विचारू इच्छिते. कारण जे नियतीच्या मनात होतं ते झालं. मीही नंतर एविक्ट का झाले, तर मला सपोर्ट कमी पडला म्हणून झाले. त्यात काय, म्हणजे असं तुम्ही कसं म्हणू शकता त्यांच्या जागी मी व्हायला पाहिजे? मग त्यावेळेला तुम्ही का नाही मला एविक्ट केलं? मीही त्यावेळेला नॉमिनेटेडच होते, पण मला तुम्हीच सेफ केलं ना. मग याचाच अर्थ काय आहे की तुम्हाला असं वाटतं की माझा सहभाग त्याच्यापेक्षा जास्त आहे आणि मी जास्त सक्षम खेळाडू आहे म्हणूनच ना.
मला वाटतं याचं उत्तर जे आहे ते प्रेक्षकांनी या कमेंट बॉक्समध्ये नक्की द्यावं की वर्षाताईंना हा आरोप मान्य नाही आहे, पण त्यांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही प्रेक्षक नक्की द्याल अशी मला आशा आहे. वर्षाताई, जाता जाता, कारण मराठी भाषेवर तो तुमचं प्रभुत्व फार उत्तम आहे आणि हेच कुठेतरी मराठी भाषा घरातल्यांना शिकवायचा प्रयत्न केला का? खास करून निक्की, जान्हवी ज्या या थोड्याशा इंग्रजाळलेल्या आहेत त्यांना थोडासा हा प्रयत्न केला शिकवायचा?
मी प्रयत्न नाही केला, पण त्या शिकल्या. जान्हवीचं मराठी चांगलं आहे, पण बरेचसे मराठी शब्द तिला अर्वाच्य भाषा वगैरे, अर्वाच्य शब्दच माहिती. ती म्हणे हा आणि शब्द असतो आणि ठणाणा करणे, तर हा शब्द तर मीच शिकवला निकीला. तसंच छंद म्हणजे काय असतो, कारण ती शेवटी म्हणायची ठणाणा करेन मी. म्हटलं अगं तो शब्द तू माझ्याकडनंच शिकलीस. त्यामुळे बरेच शब्द ती माझ्याकडनं शिकली. शिकवण्याचा मी प्रयत्न नाही केला, पण त्यांना असं वाटलं की शिकावंसं.
कोण विनर वाटतंय? आत्ता टॉप 5, टॉप 6 खरं तर पोहोचले आहेत. तुमच्या मते कोण विनर आहे किंवा टॉप 2 कोण असू शकतात असं वर्षाताईंना वाटतं?
फार कठीण आहे हे सांगणं, खरंच कठीण आहे. कारण
तरी तुम्ही गेम फार जवळून बघितलाय ताई.
विशेषतः अभिजित, जान्हवी, सूरज आणि निकी यांच्यामध्ये चुरशीची लढाई होणार हे मी सांगू शकते.
म्हणजे ह्यात कुठेतरी अंकिता मागे पडेल असं वाटतं तुम्हाला?
असं वाटतंय, असं मला निश्चित वाटतंय. कारण सगळ्या आघाड्यांवर हे चारी जण व्यवस्थित दिसून आलेले आहेत सगळ्या आघाड्यांवर, आणि बऱ्यापैकी त्यांनी बाजी मारली आहे.
नक्कीच ताई, आता फक्त नवीन काय प्रोजेक्ट घेऊन प्रेक्षकांसमोर येणार आहात आणि आत्ता तर बिग बॉसचं ग्रँड फिनाले झाल्यानंतर प्रेक्षक उत्सुक असतील की तुमचे आगामी कुठला प्रोजेक्ट येतोय, मालिका येते, सिनेमा येतोय, काय सांगाल प्रेक्षकांना? ब्रेक घेणार आहात की लगेच उत्सुक आहात त्यांच्या भेटीला यायला?
थोडा तरी ब्रेक घेणार आहे, कारण आता मला जरा स्वतःची वेळ हवी आहे. स्वतःबरोबर राहायला मला फार आवडतं. इवन bigg boss हाऊसमध्ये सुद्धा मी ध्यान लावून बसायचे आणि मला असं वाटायचं की तो कोलाहल नको. जरी कुठेतरी कोलाहल झाला मी तिकडे पटकन पळत नसे, स्वतःचा घेत होते. पण तिथे मला खूप असा वेळ, खूप अशी स्वतःची वेळ मिळाली. पण तिथली वेळ आणि इथे माझ्या घरची त्याच्यात खूप फरक असेल. कारण आता मी मोकळी आहे मनाने, मला कुठलाही काही जिंकायचं नाही, कुठेही टास्क खेळायचा नाही आहे, मी मोकळी आहे. त्यामुळे मला असं वाटतं की थोडासा वेळ घेईन, पण निश्चितच मला चांगले प्रोजेक्ट्स करायचे आहेत. आणि एक तर मी आता सारखं काहीतरी होतं आहे, हे नाटक तर माझं मी करणारच आहे, कारण मालिका संपली सुख म्हणजे नक्की काय असतं ती माझ्यापुरती संपली आहे, म्हणजे ती चालू आहे आणि ती चालू राहावी. आणि कारण ती चांगली मालिका आहे, लोकांनी उचलून धरलेली आहे माझी मालिका आणि त्या मालिकेमुळे माझी एक वेगळी इमेज लोकांपुढे प्रस्थापित झालेली आहे. तर आत्ता सारखं काहीतरी होतं, हे नाटक मी करणार आहे, पण थोडीशी विश्रांती.
Thank you so much ताई. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.